सुद्धा नाही आहेत, स्ट्रीट लाईटसुद्धा नाही आहेत. तर हे सर्व आम्हाला लवकरात लवकर रस्त्याचे कामं व्हायला पाहिजे. सगळी संबंधित ग्रामसेवक, सरपंच, आमदार साहेबांना सर्वांना सांगून झालेलं आहे, अद्याप ते काम झालेलं नाही. 12 वर्ष झाले त्या त्या ठिकाणी तसेच
व्हिडिओ बघतील ना आम्ही. ग्रामपंचायत विभाग करेल का महापालिका करेल? ते जे लोक आहेत ना त्यांना एक तर ते त्यांचं कुठे जावायचं कळत नाही. महापालिका म्हणते आमच्याकडे नाही, तुम्ही असं समजता तुमचा विभाग किंवा जळगाव शहरात आहे, आपला काही संबंध नाही. पण याच्यावर तातडीने कारवाई होणं गरजेचं आहे आणि याचा आजच सर्वे व्हायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. तर आम्ही इथून जाणार नाही. तुमचे अधिकारी पाठवा, आजच सर्वे करा, रिपोर्ट घ्या, रिपोर्ट.
हो. हां, येस. हो हो, चालेल. हो हो हो. हो. हो हो, ते कोल्हे हिल्स भागातला जो पाणी आहे तो तिकडे उतरतो ते. हं, हं. आता तो जो एरिया आहे सर, तो महानगरपालिका आणि ग्रामपंचायत अशा त्या कात्रीमध्ये असं हो. हं.
ठाकरे यांचा, सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
काय सांगणार तुम्ही, आज कशा संदर्भात निवेदन दिलेलं आहे?
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनहित व विधी विभागातर्फे ग्रामपंचायत अधीक्षक यांना आज निवेदन देण्यात आलेलं आहे. कोल्हे हिल्स परिसरातील मूलभूत ज्या सुविधा असतात, रस्ते, गटारी वगैरे, स्ट्रीट लाईट वगैरे, आज 15 वर्षापासून त्या ठिकाणी नागरिक राहत आहेत. त्यांनी स्वतःचे घर घेतले, कर दिलेला आहे, घरपट्टी दिलेली आहे, सर्व टॅक्सेस ते आजपर्यंत भरतायत. परंतु त्या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी असतात, आमदार असतात आणि जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री यांचं दुर्लक्ष आहे त्या ठिकाणी. त्यामुळे रस्ते नाही, गटारी नाही, कोणत्याही प्रकारची सुविधा नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे हा विषय आल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिले की लवकरात लवकर आजच्या आज कमिटी तयार करणार आहे. कमिटीच्या माध्यमातून तुम्हाला पत्र दिलं जाईल आणि ते कमिटी त्या याच्यावरती काम करेल आणि लवकरात लवकर हा विषय मार्गी लावेल.
सांगणार तुम्ही, पुढचा पायदंडा काय राहणार तुमचा?
आज जे निवेदन दिलेलं आहे कोल्हे हिल्सच्या संदर्भात, तर लवकरात लवकर त्याच्यावरती निर्णय द्यावा आणि त्या नागरिकांना सुविधा पुरवण्यात याव्या. अन्यथा आम्ही महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे व जनहित विभागातर्फे मोठं आंदोलन घडवण्यात येईल आणि करण्यात येईल असे आम्ही CO साहेबांना सांगितलेलं आहे.